वाल्मीक कराडची अटक एक गौडबंगाल या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड याला या ठिकाणी तो शरण आल्याने पोलिसांनी अटक केली आणि त्याला कोर्टासमोर सादर केलं. खरं तर सगळ्यात मोठं गौडबंगाल हे आहे की तो पोलिसांना सापडला नाही. त्यांना वेळ ठरवली. 2 दिवस अगोदर चर्चा मीडियामध्ये होती किंवा लोकांमध्ये होती, समाजमाध्यमामध्ये होती की तो शरण येणार. आता तो कुठं कुठं फिरला, काय फिरला, आता ते तपासात येईलच. परंतु सरेंडर कधी व्हायचं त्याची वेळ आणि तारीख हे त्यानं ठरवलेलं आहे. बीडच्या एका वृत्तपत्रानं 2 दिवस अगोदर ही बातमी छापली होती, म्हणजे आदल्या दिवशीच्या पेपरला आली होती ती, की तो पकडला किंवा सरेंडर झाला किंवा जे काय असेल ते. तर बीडच्या वृत्तपत्रानं ही बातमी छापलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तो शरण येणार याची कल्पना आदल्या दिवशी त्याच्या सगळ्या राज्यातील समर्थकांना लागली. सगळ्यांच्या व्हॉट्सअपवर असे मेसेज फिरले. अगदी एवढंच नाही तर परळीवरून 100 ते 150 गाड्या त्याच्या समर्थनार्थ तिकडं गेल्या. आणि CIDचं ऑफिस काही पर्यटन स्थळ नाही, कुठलं फार मोठं गार्डन नाही किंवा एखादं ऐतिहासिक असं काही आहे नाही, तरीसुद्धा तिथं समर्थकांच्या रांगाच्या रांगा लागल्या. समर्थक मोठ्या संख्येनं तिथं गेले आणि ज्यावेळेस CIDचे वरिष्ठ अधिकारी कार्यालयातून निघून गेले त्यावेळेस त्यांना कुणकुण लागली की आता तो येणार नाही आणि हळूहळू समर्थकांची गर्दी कमी झाली आणि नंतर त्याची एंट्री झाली तिथं. आता दुसरा मुद्दा असा आहे की त्यानं ज्या गाडीनं एंट्री केली, पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ, तर ही सुद्धा स्कॉर्पिओ राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळच्या कार्यकर्त्याची आहे. आता प्रश्न असा येतो की ती स्कॉर्पिओ त्याच्याकडे कशी आली, हाही मोठा प्रश्न आहे. म्हणजे एखाद्या दाक्षिणात्य सिनेमाला लाजवेल अशा प्रकारचा दुर्दैवी सीन त्या ठिकाणी पाहायला मिळाला. या ठिकाणी काही नगरसेवक परळीचे आणि परळीत ज्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले असे काही लोक देखील तिथं उपस्थित होते. पोलिसांनी याची तपासणी केली पाहिजे. मीडियावरती लोक आहेत, मीडिया त्यांच्या मुलाखती घेतोय, थोडं बोलतात आणि नंतर ते पळ काढतात. तर हे एकदा पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे की ते कोण होते, त्यांची तपासणी होणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा त्या निमित्ताने समोर येतो. आणि ती समर्थन द्यायची जागा आहे का हो, हा एक मोठा प्रश्न आहे.
तो केलेल्या कृत्यामुळं तिथं शरण आलेला आहे आणि त्यानं एक समाज माध्यमावर व्हिडिओ व्हायरल केला आहे की माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याचा आणि संतोष देशमुख यांच्या खुनाचा काही संबंध नाही, अशा प्रकारचं त्याचं वक्तव्य आहे. आता ते काय आहे, कसं आहे, आपल्याला हे पुढं पाहायला मिळेल. आहे नाही काय असेल तर होईल, दूध का दूध पाणी का पाणी. त्यानंतर ज्यावेळेस त्याला अटक करण्यात आली, अटक केल्यानंतर दुपारी साधारणतः 12:30च्या आसपास त्याला अटक करण्यात आली. आता त्याला अटक पुण्याच्या ऑफिसमध्ये झालेली आहे आता, कारण पुण्याला तो शरण आलेला आहे, अटक झालेली आहे. आता त्याला जवळच्या कोर्टामध्ये, जवळचं कोर्ट म्हणजे ज्या कोर्टाशी त्याचं कनेक्शन आहे, ते निगडीत आहे, त्या कोर्टामध्ये त्याला 24 तासाच्या आत हजर करणं गरजेचं होतं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता 11 वाजता त्याला हजर करता आलं असतं. अशी कोणती घटना आहे की त्याची इमर्जन्सी एवढी काय होती की त्याला रात्रीतून तिथं नेलं, रात्री 11 सव्वा 11 वाजता त्याला कोर्टात नेलं. असं एवढं असं काय घडलं? न्यायच्या दुसऱ्या दिवशी काय फरक पडला असता? म्हणजे ही तत्परता कशासाठी, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. तिथं वाद युक्तिवाद झाले. तिथं सरकारी पक्षाच्या वकिलानं ऐनवेळेस ही केस लढण्यासाठी नकार दिला आणि मग दुसरे वकील त्या ठिकाणी शिंदे नावाचे वकील उभा राहिले. देशपांडे नावाच्या वकिलानं तिथं ऐनवेळेस नकार दिला आणि मग ते शिंदे नावाचे वकील तिथं ऐनवेळेस त्या युक्तिवादासाठी सरकार पक्षाकडून उभे राहिले. तिथं मोठा युक्तिवाद झाला. 15 दिवसाची पोलीस कोठडी ही सरकार पक्षानं मागितली, तर न्यायालयीन कोठडी देण्यात यावी असं वाल्मिक कराडचे वकील मुंडे आणि कवडे या वकिलांनी कोर्टात म्हणणं मांडलं. वास्तविकतः खंडणीच्या गुन्ह्यामध्ये 3 किंवा 4 दिवसाची 5 दिवसापेक्षा जास्त कोठडी दिल्या जात नाही असं ऐकिवात आहे. मग कोर्टाला या युक्तिवादामध्ये सरकारी पक्षाकडून सांगितलं की वाल्मिक कराडचा संतोष अण्णा कराडच्या खून प्रकरणाशी काही संबंध आहे का ते तपासायचं आहे. याशिवाय जो चाटे नावाचा व्यक्ती आहे त्या चाटेच्या फोनमधून जे आवाज आले ते आवाज वाल्मिकचेच आहेत का हेही तपासायचं आहे, असंही या ठिकाणी युक्तिवाद करण्यात आला. आणि एकूण सुनावणी अंती दोन्ही पक्षाच्या युक्तिवादानंतर न्यायालयानं त्याला 14 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. आता तपास होईल. त्यानंतरही त्याला VIP treatment सुरू राहिल्या. सूत्राच्या हवाल्यानुसार तर त्याला रात्री ऑक्सिजन देण्यात आला.
एवढंच नाही तर काही वृत्तपत्राच्या माध्यमातून असं कळतंय की सध्या तिथं 5 आरोपी आहेत आणि 5 नवीन कॉट त्या ठिकाणी आणलेले आहेत. मग हे कशासाठी, हे गौडबंगाल नेमकं काय आहे? संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल का, असे प्रश्न या निमित्तानं समोर येत आहेत. आणि वाल्मिक अण्णा ज्यांच्याशी जवळीक आहे ते राज्याचे अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे जाहीरपणे सांगतात, होय तो माझ्या जवळच आहे, आहे तो आहेत, आहे तर आहेच, असं धनंजय मुंडे सार्वजनिक ठिकाणी मीडियाला बाईट देतात. तो माझ्या जवळचा आहे तर आहेच. आणि मुख्यमंत्र्याचं सभागृहात निवेदन येणार होतं त्यावेळेसही धनंजय मुंडे असं म्हणतात की माझ्या सहकार्याचं निवेदन हे मुख्यमंत्री देणार आहेत म्हणून मी त्या सभागृहात त्या टायमिंगला अनुपस्थित राहिलो. एक लंगडं समर्थन ते करतात. मग त्यांच्या जवळचा असेल, त्यांचं सहकार्य असेल तर मग प्रश्न हा निर्माण होतो की शेवटी गृह खातं हे राज्य सरकारच्या अंतर्गत येतं. CID जरी असेल तर तीसुद्धा राज्य सरकारच्या अंतर्गतच येते. त्यामुळं तिच्यावर एक दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून धनुभाऊनं नैतिक जबाबदारी म्हणून काही दिवस मंत्रिपदापासून लांब राहिलं पाहिजे.